नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025च्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजपर्यंत किती फॉर्म आले, दिनांक 6/11/2025 हे अपडेट आहे आणि संपूर्ण माहिती आपण तुम्हाला पुराव्यासहित देणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ॲप्लिकेशन फॉर्मचं स्क्रीनशॉट तुमच्या समोर आहे. Police constable driver CP Pune city. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जवळपास 577 अर्ज आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पुढील महत्त्वाचा घटक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, त्याचं पण स्क्रीनशॉट तुमच्या समोर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अशाच प्रकारे रोजच्या रोज अपडेट देणार आहोत, त्या तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पोलीस कॉन्स्टेबल SRPF गट क्रमांक 4 नागपूर. या ठिकाणी जवळपास विद्यार्थी मित्रांनो टोकन नंबर आहे 214. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आज दोनच घटकांची माहिती होती, त्यामुळे आज आपण दोनच घटकांची माहिती देऊ शकलो आहेत. जशी जशी माहिती येत जाईल तसं तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ मिळणार आहे. त्यामुळे माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स देत असतो.